वॉटर कप आणि ह्याच्यामध्ये आपण पगल्यांपाशी जवळपास पुरंदरमध्ये किती गावात काम केले सचिन? 31 गावामध्ये आपण जलसंधारणाची कामं केली होती. त्यावेळेला रोहित माझ्याबरोबर होता. तेव्हा रोहित कुठे राजकारणात नव्हता, तो बारामती ॲग्रोचा तो CEO म्हणून काम बघत होता. त्यामुळे मला इथं खूप फिरायला मिळालं आणि काम करून घेता आलं जलसंधारणाची कामं, आणि खूप चांगली कामं झाली. तेव्हा माझा काही राजकीय हेतू नव्हता, फक्त लोकसभेचा एक तालुका आहे हाच एक माझ्यासमोर डोळ्यासमोर हे होतं. आणि आता जवळपास 2,250 महिला आपल्या पुरंदर तालुक्यातल्या आता डायरेक्ट माझ्याशी कनेक्टेड आहेत. आपण ती संख्या अजून वाढवतोय. महिलांना लोन देणं, महिलांना ट्रेनिंग देणं, त्यांना उद्योग व्यवसायासाठी उभा करणं. मग हे सगळं काम करत असताना आपण त्यांना काही विचारत नाही तर कुठल्या जातीच्या, धर्माच्या, पक्षाच्या, राजकारण हा विषयच आमच्यासाठी महत्त्वाचा नाही आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही महिलांसाठी काम करतोय. आपल्या पुरंदर तालुक्यातल्या 90 मुली आपण पोलीस दलामध्ये त्यांना गेलेले आहेत आणि एकाही पैशाची फी न घेता या 90 मुली आपण खाकी वर्दीमध्ये पुरंदरच्या उभ्या केलेल्या आहेत. अशा एकूण 800 मुली आपण खाकी वर्दीमध्ये काही न फी घेता शारदा अकॅडमीच्या माध्यमातून आपण उभ्या केलेल्या आहेत. आणि अतिशय चांगलं काम आता सुद्धा 250 मुलींचं ट्रेनिंग आपलं बारामतीला चालू आहे. यवतमाळच्या 5 मुली आलेल्या आहेत. आणि अशा मुलींनी गरीब कुटुंबातल्या मुली शोधून शोधून तिथं आपण आणतो आणि त्यांना ट्रेनिंग घेऊन उभा करायचं काम शारदा अकॅडमी करते. आणि त्या संस्थेचे अध्यक्षच पवार साहेब आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राजेंद्र दादांच्या नेतृत्वाखाली ती संस्था काम करते. कृषी विज्ञान केंद्राच्या अंडर हा तालुका येतो आमचा पुरंदर तालुका. भोरपर्यंत आमचं काम चालू आहे. लाखो शेतकरी या संस्थेशी जुडले गेलेले आहेत. त्यामुळे सतत कुणाचा मागे कुणाचा वावर या तालुक्यामध्ये राहिलेला आहे. अडचणी असतात त्यावेळेला आम्ही असतो तुमच्यासोबत. पण मगाशी जे दादा बोलत होते की बारामतीकडे बघितलं की त्रास होतो, त्रास होतो याने की आम्हाला पण असं खूप ऑकवर्ड होतं की अरे सगळंच इथं का, मला पण त्रास होतो या गोष्टीचा, कारण सगळीच तहानलेली आहेत आणि सगळं एकाच ठिकाणी येते तर ते वाईट. माझा स्वभाव असा आहे की ते समान याने जावं, सगळ्याला मिळावं, सगळीकडे विकास व्हावा, सगळ्याला व्हावं. पण तो अधिकार माझा नाही किंवा मी सांगण्याचा अधिकार माझा नाही, कारण मी आता कर्जत जामखेडला रोहित बरोबर असते, तिथं माझं काम चालू आहे. आणि आजचा जर दुपारचा रोहितची पत्रकार परिषद तुम्ही ऐकली असेल तर दर 15 दिवसांनी आणि दर महिन्यानी तो एक फाईल बाहेर काढतो. मागच्या वेळेला गोवर्धन डेअरीचा जो फ्रॉड होता तो त्यांनी बाहेर काढला होता. त्यावेळेला 30 रुपये लिटरनी घेतलेलं शेतकऱ्याचं दूध आदिवासी भागातल्या मुलांसाठी ते दूध घेतलं होतं आणि ते दूधाचा रेट गव्हर्नमेंटकडनं या गोवर्धन डेअरीने 140 रुपयांनी पैसे काढले गव्हर्नमेंटकडनं. आता ते दूध त्या मुलांपर्यंत पोचलं नाही पोचलं हा आणखीन वेगळा अभ्यास आहे. म्हणजे हे कागदोपत्री दूध फिरलं का दूध खरंच गेलं आणि अशा पद्धतीने गेलं, तो विषय रोहितनी मागच्या वेळेला घेतला होता. आज त्यांनी आरोग्य विभागामध्ये झालेल्या 6,500 कोटीचा गुमला ॲम्ब्युलन्सचा, तो त्यांनी पुराव्यानिशी फाईल घेऊन आज तो पत्रकारांच्या समोर बसला होता. खूप मोठं धाडस दाखवतोय. कधी कधी मला खूप भीती वाटते, काळजी वाटते त्याची, आणि घाबरत नाही. सगळ्यात मोठं, तो लढतोय, संघर्ष करतोय आणि म्हणून त्यांनी साहेबांबरोबर राहायचं ठरवलं. साहेबांबरोबर राहणं त्याला खूप जड गेलं, त्याला खूप त्रास झाला. म्हणजे आमचं घर फुटलं हेच खूप मोठी वेदना होती साहेबांसाठी. साहेब, आपण बोलून दाखवतो, महिला बोलून दाखवतात, पुरुषांना बोलता येत नाही आणि व्यक्त होता येत नाही. पण आज लेकरासारखा वाढवलेला मुलगा बोटाला धरून चालवून मोठा केला आणि सगळी पदं दिली, मुलीला काहीच दिलं नाही, एवढं करूनही ऐकावं लागलं. आणि फार वाईट भाषेमध्ये दादा बोलले, ते मला जास्त खटकतं की मी तर बाहेरून आलेली आहे त्या कुटुंबामध्ये, पण आज तुम्ही रक्ताची नाती आहात आणि तुम्ही ही भाषा नाही बोलायला पाहिजे होती. त्यामुळे महाराष्ट्र दुखावला आणि महाराष्ट्रीय जनता एकदम खडबडून जागी झाली, अरे हे काय चाललेलं आहे. आणि म्हणून ही लढाई पवार विरुद्ध पवार किंवा पवार विरुद्ध सुळे अशी नाहीच आहे खरं तर. ही लढाई ही हुकुमशाही विरुद्ध चाललेली आहे, संविधानाचं रक्षण करण्यासाठी ही लढाई चाललेली आहे. आज जे रशियात चाललेलं आहे ते आज भारतामध्ये यायला वेळ लागणार नाही. कदाचित ही शेवटची निवडणूक असू शकते आपली, परत निवडणूक होईल का नाही याची गॅरंटी नाही. त्यामुळं आपण सगळ्यांनी आपापसातले मतभेद असतील, काही बारीक सारीक चुकामुका झाली असतील, रोष असेल, तो सगळा विसरून आपल्या देशाचं संविधान आणि देशाची लोकशाही त्याचं तिथं जाणारे अतिशय खंबीर नेतृत्व पाठवण्यासाठीची ही लढाई आहे. त्यामुळे सगळ्यांनी खरं तर एका मुठीने, एका जुटीने ताईंना मतदान करून पवार साहेबांना आपण एक असं मेसेज द्यावा की साहेब आम्ही तुमच्या बरोबर आहोत. कारण काही महिन्यापूर्वी असं वाटत होतं साहेब संपले संपले संपले, आमचं कुटुंब पूर्ण खचून गेलं होतं आणि खूप त्रासदायक होतं आमच्यासाठी सगळं. आणि ज्या उभारीने साहेब उभे राहिले त्यामुळे आम्ही उभारी घेतली. म्हणजे 83 वर्षाचा माणूस 3 वेळा कॅन्सर झालेल्या माणसाकडे बघून आम्ही उभारी घेतो आणि आम्ही परत बाहेर पडलो. रोहितला सांगितलं, निर्णय घेतला आणि आम्ही संघर्षाच्या भूमिकेमध्ये राहिलो. त्यामुळे त्याचा किंमत पण आम्ही मोजतोय, पण काही चुकीचं केलंच नाही तर घाबरायचं कशाला. म्हणून आम्ही सगळेजण साहेबांसोबत आहोत, राहणार आहोत. उद्याचं अतिशय चांगलं चित्र महाराष्ट्राचं आणि आपल्या देशाचं राहणार आहे. पण त्यासाठी तुमच्या सर्वांचं एकमत असणं गरजेचं आहे की आपली लोकशाही का आपल्याला जपायची आहे, संविधान का जपायचं आहे, पुढच्या पिढीसाठी काय गरजेचं आहे. बाकीचे प्रश्न खूप आहेत, त्याच्यावर सगळे सविस्तरपणे बोललेले आहेत. पण तुम्हा सगळ्यांना मला विनंती करायची की हे चिन्ह वाडी वस्तीवर प्रत्येकाच्या घरात आणि मनात पोहोचवायची आपल्याला 3-4 आठवडे आपल्या हातात आहेत. त्यामुळे ते काम आपण आपलं घरचं काम समजून तुम्ही सगळ्यांनी करावं. महिला शक्तीने खरं ह्याच्यामध्ये खूप मोठं योगदान देण्याची गरज आहे, कारण ज्या माणसांनी आपल्याला उंबऱ्याच्या बाहेर काढलं, चूल आणि मूल या भूमिकेतनं बाहेर काढून आपल्याला सन्मान दिला, आपल्याला खुर्चीवर बसवलं, आपल्याला मान पान सरपंच सदस्य, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आता पुढच्या काळामध्ये आपण खासदार आणि आमदारांसाठी पण महिलांसाठी राखीव जागा आहेत, त्यामुळे तो तर काळ अगदी वेगळा असणार आहे. पण हा जो सन्मान महिलांना दिलेला आहे साहेबांमुळे मिळालेला, त्यामुळे महिला शक्तीने हे ऋण कधी विसरू नये आणि त्याला नेहमी जागावं, कारण त्यांनी आपल्याला राजकारण शिकवलं, राजकारणात यायला हे केलं. कदाचित आम्ही कमी पडतोय, पण पुढच्या काळामध्ये शिकल्या सवरलेल्या सुना आल्या, मुली आल्या तर कदाचित याला खूप चांगलं वळण लागेल आणि शिस्त लागेल. त्यामुळं तुम्हा सर्वांना या गावातलं जे काही मतदान असेल ते सगळं मतदान काळजीपूर्वक करा. सकाळच्या सत्रामध्ये वडीलधारी मंडळी, वडील आणि 85 वर्षाच्या पुढच्या लोकांचं मतदान घरीच होणार आहे, त्यामुळे त्याचे फॉर्म वेगळे आहेत ते भरून घ्या आणि महिलांचं सकाळी उरकून घ्या, कारण महिलांचं स्वयंपाकाची गडबड, ह्याची गडबड असते आणि मधल्या काळामध्ये सगळे नागरिक करतील आणि संध्याकाळच्या काळामध्ये सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते संध्याकाळचं मतदान करतील आणि पेट्या सील होईपर्यंत सगळे तिथे जागेवरती थांबतील आणि मग संध्याकाळी सगळीकडे मेसेज सुटायला सुरुवात होईल. इंदापूर तालुक्यातनं सरासरी किती मतदान झालं, किती गावामध्ये किती मतदान झालं, साहेबांचं सगळं लक्ष तुमच्याकडे असणार आहे, तुमच्या मेसेजकडे असणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी अजून 7 तारखेपर्यंत उभारी धरायची आहे. उन्हाळा आहे, अनेक अडचणी आहेत, प्यायला पाणी नाही, जनावरांच्या चाऱ्याचे प्रश्न गंभीर आहेत. आमच्या कर्जत जामखेडमध्ये आता 35 गावांमध्ये टँकर चालू आहे दादा आणि खूप भीषण परिस्थिती आहे. आम्ही शासनाला पत्र देऊन देऊन थकलो, पण एकही पाण्याचा टँकर शासनाने अजून चालू केला नाही. शासनाला वेळच नाही आपल्याकडे बघायला, चाऱ्याकडे बघायला, पाणी, पिण्याचं पाणी सुद्धा शासन देत नाहीये. त्यामुळे ज्यांनी त्यांनी आपापल्या जबाबदारीने काही टँकर, आम्ही टँकर आमच्या खिशातनं चालू केलेले आहेत, कारण पाणी नाही प्यायला, जनावरं आणि लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या सगळ्यांचं उत्तर त्यांना मतपेटीच्या माध्यमातून आपल्याला विचारायचं आहे आणि यासाठी एकजूट गरजेची आहे. आपण महाविकास आघाडीमध्ये राहुल गांधीजी आहेत, केजरीवाल साहेब आहेत, उद्धवजी आहेत, पवार साहेब आहेत, अनेक घटक पक्ष आपल्याबरोबर आलेले आहेत. खूप मोठं इंडियाचं अलायन्स महाविकास आघाडीचं आहे, खूप चांगलं आहे. राहुल गांधींनी पण मधल्या काळामध्ये खूप चांगली उभारी घेतली आहे, सगळा देश पिंजून काढला आहे, युवक त्यांच्याबरोबर आहेत. अतिशय साधं माणूस आहे खरं तो, त्याला छक्के पंजे कळत नाहीत खरं त्यांना, त्यामुळे ते थोडेसे इकडे तिकडे होतात, पण प्रामाणिक माणूस म्हणजे राहुल गांधींसारखं प्रामाणिक नेतृत्वच नाही आहे खरं. पण त्यांना पण सतत कुचेष्टा करणं, चेष्टा करणं आणि त्यांची खच्चीकरण करण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. त्यांची स्वतःची डिग्री त्यांच्याजवळ नाही आहे, ती डिग्री पण खरी आहे का नाही माहिती नाही. हा मुलगा राहुल गांधी उच्च शिक्षित आहे, परदेशातल्या युनिव्हर्सिटीमध्ये या मुलाला बोलायला बोलवतात, इतकं त्याच्याकडे विद्वत्ता आहे. आणि आपण त्या लोकांनी त्याला फार त्याचं खच्चीकरण करायचा मधल्या काळामध्ये प्रयत्न केला, पण त्यातूनही त्यांनी उभारी घेतली आणि खूप चांगलं यश आज तुम्ही बिहारमध्ये बघताय. बिहारचं वातावरण खूप चांगल्या पद्धतीने तिथल्या नेतृत्वाने ढवळून काढलेलं आहे. त्यामुळं या वेळचं भारताचं चित्र खूप वेगळं दिसतंय आपल्याला. सगळ्यांनी कंबर बांधलेली आहे आणि सगळ्या राज्यामध्ये वेगळं वातावरण आपल्याला दिसतंय. त्यामुळे या पुरंदरमधनं तुम्ही सगळे तुमच्या मागं आणि तुमच्या भागातले तुम्ही सगळे कार्यकर्ते आहात, त्यामुळे तुमच्या मागं मतदान आहे, तर तेवढं काळजीपूर्वक करून घ्या, एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करते. धन्यवाद.